ऑफिसात भावनाला झाला त्रास, भावनाला त्रास देणाऱ्यांची Siddhu घेणार शाळा, शिकवणार चांगलाच धडा. lakshmi niwas मालिकेची कहाणी खूपच इंटरेस्टिंग होताना दिसते. मालिकेत ट्विस्ट आणि टर्न्स बघायला मिळत आहेत आणि अशातच मालिकेचा येणारा एपिसोड खूपच धमाकेदार असणार आहे, ज्याच्यात आपल्याला बघायला मिळणार आहे एकीकडे Siddhu आणि भावनाची फ्रेंडशिप आता नवीन वळण घेताना आपल्याला दिसू शकते, कारण Siddhu पुन्हा एकदा भावनाच्या मदतीला धावून जाणार आहे. प्रोमोमध्ये बघायला मिळते की भावना ऑफिसातून परत आलेली असते तेव्हा lakshmiला ती थोडी डिस्टर्बच दिसते. lakshmi तिला विचारते की भावना काय झालंय, तेव्हा भावना म्हणते की ऑफिसात काम होतं म्हणून जरा थकले आणि भावना स्वतःच्या रूममध्ये जाते आणि रूम लॉक करून घेते. त्यानंतर तिला ऑफिसात घडलेला सगळा प्रकार आठवतोय. तिच्या बॉसने तिची छेड काढली होती आणि तिच्याशी वाईट कृत्य केलं होतं, हे सगळं तिला आठवतंय आणि ती ढसाढसा रडू लागते. हे सगळं आनंदी पाहते आणि त्यानंतर आनंदी करते Siddhuला फोन आणि त्याला म्हणते की Siddhu काका, मी आनंदी बोलतेय, भावना आई खूप रडतेय म्हणून. त्यानंतर Siddhuला कळतं की त्यामागचं नेमकं कारण काय आहे आणि Siddhu पोहोचतो भावनाच्या ऑफिसमध्ये तिच्या बॉसशी बोलण्यासाठी. Siddhu ऑफिसात पोहोचतो आणि त्या बॉसला सरळ कानाखाली देतो आणि त्यानंतर त्याला माफी मागायला सुद्धा लावतो. तो बॉसला सगळ्यांसमोर ओढत घेऊन येतो. तर Siddhuने भावनाला त्रास देणाऱ्या बॉसला चांगलाच धडा शिकवलेला दिसतोय. आता भावनाला या सगळ्यामागचं कारण कळणार का आणि Siddhu आणि तिची मैत्री सुरू होणार का? सध्या तरी शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग होताना दिसतोय. तुम्हाला किती आवडतोय हा ट्रॅक आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी टेलीगप्पाला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.